अजंग येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी बाजीराव देवरे यांची निवड झाली. मावळते चेअरमन संतोष अहिरे यांनी आवर्तन पद्धतीने पदाचा राजीनामा दिल्याने ही निवड झाली. नूतन चेअरमन निवडीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी मोरे यांच्या अध्यक्षतेत बैठक झाली. संचालक समाधान अहिरे यांनी चेअरमन पदासाठी बाजीराव देवरे यांच्या नावाची सूचना केली, तर संचालक धनराज पवार यांनी अनुमोदन दिले. सर्व संचालकांनी देवरे यांची एकमताने निवड केली. नूतन चेअरमन देवरे यांचा समाधान अहिरे, बापू पवार आदींनी सत्कार केला. यावेळी त्यांची सवादी मिरवणूक काढण्यात आली. देवरे यांनी गावातील छत्रपती शिवराय व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यांना पुष्पहार अर्पण केले. बँक प्रतिनिधी विलास अहिरे, व्हाईस चेअरमन दादा बागुल, सरपंच ज्ञानदेव पवार, तुषार अहिरे, माजी सरपंच पिंटू देवरे, बाळासाहेब अहिरे, अनिल बच्छाव, निवृत्त प्राचार्य रामदास बच्छाव, सचिन भरत खैरनार, सर्व कर्मचारी व अधिकारी, तरुण मित्रमंडळ, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
श्री बापूसाहेब तथा बाजीराव दादाजी देवरे यांची चेअरमनपदी अजंग विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी सर्वानुमते रोटेशन पद्धतीने बिनविरोध निवड झाल्याबद्दल आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आपण इथं सर्व ग्रामस्थ जमलेले आहेत. या आनंदोत्सव प्रसंगी उपस्थित सन्माननीय अजंगावचे प्रथम नागरिक ज्ञानदेव नाना पवार सरपंच, तसेच उपसरपंच, तसेच माजी सरपंच, माजी उपसरपंच, संचालक मंडळ, अजंग सेवा सोसायटीचे माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, उपस्थित गावातील ज्येष्ठ नागरिक, युवा मंडळी, आनंदोत्सव आपण साजरा करण्यासाठी इथं जमलेलो आहोत आणि इथं शुभेच्छा देण्यासाठी आपण उत्सुकतेने इथं जमलेलो आहात. प्रथमतः आपण राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास आपण पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून आपण सोसायटीच्या प्रांगणात सन्माननीय बापूंना शुभेच्छा देण्यासाठी आपण इथं एकत्रित आलेलो आहोत. मित्र हो, आपल्या गावात एकोपा आणि एकत्रितपणा हा दिसून येतो. आपण मागच्या पंचवार्षिकपासून पाहतोय, सर्व गट तट विसरून गावाच्या विकासासाठी, गावाच्या भवितव्यासाठी, प्रगतीसाठी आपण एकत्र आलेलो आहोत आणि त्या दृष्टीने वाटचाल चालू आहे. अतिशय आनंदाची बाब आहे आणि असंच जर आपण एकत्रित राहिलो तर गावाचा विकास हा होईलच. सन्माननीय बापू यांची चेअरमनपदी निवड झालेली आहे. सन्माननीय बापू यांना प्रशासनाचा अनुभव आहे आणि त्या प्रशासनाच्या माध्यमातून संस्थेचं कामकाज ते अतिशय चांगल्या पद्धतीने हाताळतील.
सेवा ह्या संस्थेत सेवा करीत असताना आता तसं पाहिलं तर ग्रामपंचायत आपलं हृदय जरी असलं तरी सहकारी संस्था सोसायटी आपला आत्मा आहे आणि तो आत्मा चांगला राहो, त्याला थोडीशी घरघर लागलेली असं आपण म्हणूया. या सहकारी संस्थांचा तो दिवसही निघून जातील, कारण दिवसही बसून राहत नाही, चांगले दिवस येतील अशी अपेक्षा करूया. आणि आत्ताच निवडणूक अधिकारी मालेगावला त्यांनी सांगितलं की संगणकीकृत होतंय, केंद्र सरकार या सोसायटीत ताब्यात घेत आहे, म्हणजे सहकार संस्थेला ऊर्जितावस्था प्राप्त होईल अशी आपण अपेक्षा करूया. आणि जेव्हा अशी ऊर्जितावस्था प्राप्त होण्याची वेळ येईल तेव्हा सोसायटीत अतिशय मातब्बर जुने जाणते राजकारणी आणि सर्व समावेशक अशी मंडळी आपली बसलेली आहे, ते बाजीराव बापू यांना सहकार्य करतील आणि संस्था प्रगतीपथावर नेण्यासाठी सर्व सहकार्य करतील, मार्गदर्शन करतील. त्यात समाधान आबा आहेत, अनिल दादा आहेत, वायजी भाऊ आहेत, बापू गांजे आहे, संतोष बापू आहे, म्हणजे सगळ्यांची नाव काही घेत नाही मी. तर व्हाईस चेअरमन दादाजी बागुल आहेत. सर्व मंडळी मनापासून बापूला सहकार्य करतीलच, यात मात्रही तीळ मात्रही शंका नाही. तरी ह्या प्रसंगी मी बापूंच्या हातून चांगलं कामकाज हो, संस्था ऊर्जितावस्थेत येवो आणि संस्था भरभराटीच त्यांच्या काळात येवो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि बापूंना निरोगी दीर्घायुष्य मिळो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. तसंच आत्ताच तिळगुळ संक्रांत पार पडलेली आहे. आपला हा स्नेह तिळातिळाने वाढत जावो, गुळाप्रमाणे गोड व्हावो असे परमेश्वर चरणी प्रार्थना करून पुन्हा त्यांच्या कार्यकाळासाठी मी मनापासून शुभेच्छा देतो आपल्या सर्वांच्या वतीने.
निर्वाचित व अभ्यासू असे चेअरमन आदरणीय बापूसाहेब उर्फ बाजीराव देवरे. बंधूंनो, बापूमामांनी आता बरीच माहिती आपल्याला दिलेली आहे. बाजीराव बापूंविषयी मी एवढंच बोलू इच्छितो की अतिशय अभ्यासू आणि कुशल असं प्रशासक आणि अशा ह्या अभ्यासू माणसाच्या हाती सोसायटीची चेअरमनपदाची रोटेशन पद्धतीने धुरा दिलेली आहे. तर मला निश्चितपणे आशा आहे की बापूसाहेब ही जी धुरा अत्यंत सर्वांच्या सहमतीने सामोपचाराने ही संपूर्ण त्यांना दिलेली धुरा सांभाळतील. बापूंचं पुढचं आयुष्य हे समृद्धीचं, समाधानाचं, आनंदाचं जावं अशी त्यांना मी आमच्या बच्चा परिवारामार्फत आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. इथं थांबतो.